नवरात्रीच्या आठव्या दिवशी पूजले जाणारे दुर्गा मातेचे स्वरूप म्हणजे महागौरी. पुराण कथांनुसार महादेवाला पती म्हणून मिळवण्यासाठी पार्वतीनं कठोर तपश्चर्या केली. वर्षानुवर्ष ती जंगलामध्ये फळं, पानं, फुलं खाऊन राहिली. हिमालयामध्ये तिनं उपवास, ध्यान, तपश्चर्या असं अत्यंत कठीण व्रत केलं. या दीर्घकालीन तपामुळं तिचं शरीर कृश झालं, कांतीहीन आणि काळसर पडलं. महादेव प्रसन्न झाल्यानंतर गंगेनं तिच्या शरीरावर आपलं पवित्र जल शिंपडलं आणि त्याच क्षणी देवीचं शरीर तेजस्वी, दिव्य आणि गौरवर्ण झालं. त्यामुळं तिला महागौरी असं म्हटलं जातं. महागौरीचं स्वरूप पाहिलं तर चार भुजा धारण करते ती. दोन हातांमध्ये त्रिशूल आणि डमरू आहे. इतर दोन हात वरद आणि अभयमुद्रा दर्शवतात. महागौरी ही पांढऱ्या शुभ्र वस्त्रांमध्ये नंदीवर आरूढ झालेली तेजस्वी आणि प्रसन्न भासते. महागौरीच्या स्मरणानं आपलं मन, वाणी आणि कृत्य शुद्ध होतं. साऱ्यांनाच समृद्धी, सौभाग्य, दीर्घ आयुष्य प्रदान करणारी ही देवी आहे. म्हणजेच महागौरी ही पवित्र आणि शुद्धतेचं प्रतीक असलेली माता आहे. अशा.